मी गॅरंटीने सांगतो आणि होशो आवाजमध्ये सांगतो की गुटख्याची तस्करी जवळजवळ साडेतीन ते चार कोटी रुपयाची या ठिकाणी या नगर शहरामध्ये याचं ट्रान्झॅक्शन चालतं.
सुद्धा नगर पानपाटी रस्त्यासाठी जे आंदोलन केलं तर आमच्या वतीनं आम्ही आपल्याला पूर्ण पाठिंबा दिलेला होता. आणि आजही
अनेक ऑफर येऊन गेले असतील की साहेब उपोषणाला नका बसू, त्या ठिकाणी काय असेल ती सेटलमेंट करू.
हा चौघाची पण सराफ सुवर्णकार संघटना ती आपल्या बरोबर आहेच आहे.
पण हा माणूस जशा पद्धतीने प्रचाराच्या माध्यमातून बोलला, जे बोलला ते करतोय.
बोलणार आहे का? आम्ही आपल्या बरोबर आहोतच त्या विषयात.
महाराष्ट्र शासनाच्या गृह खात्याचा जोपर्यंत शब्द येत नाही तोपर्यंत हा माणूस या ठिकाणी उपोषण मागे घेणार नाही.
अधिकार दिलेला आहे, उपोषणाचा अधिकार दिलेला आहे आणि हे उपोषणाचं असतं त्या ठिकाणी नेत्याने मागे त्या ठिकाणी दुधाच्या आणि कांद्याच्या भावासाठी उपसलं आणि त्याच्यावर यथायोग्य निर्णय त्या ठिकाणी सरकार करतंय.
अहमदनगर पोलीस मुख्यालय येथील आपले नव्याने नवनिर्वाचित निवडून आलेले खासदार लोकनेते निलेश लंके साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या नेतृत्वाखाली पोलीस मुख्यालयाच्या बाहेर या ठिकाणी उपोषणाला ते बसलेले आहेत.
आज आपण सर्वजण आलात, आपल्या सर्वांना मी खूप खूप धन्यवाद देतो आणि हे उपोषण प्रशासनानं गांभीर्यानं घ्यावं, अन्यथा याची जी काही जबाबदारी असेल ती सर्व प्रशासनाची असेल असे या निमित्ताने सांगतो आणि थांबतो.
सर्व महाविकास आघाडीतील सर्व स्थानिक नेते, जिल्ह्यातील नेते, सर्व कार्यकर्ते आणि विशेष करून आम जनता ज्यांच्यावर शोषण झालेलं आहे, ज्यांच्यावर अन्याय झालेला आहे, असे सगळेजण आपण बघू शकता की इथं या ठिकाणी उपस्थित आहेत.
जय हिंद, जय महाराष्ट्र. बोला बोला. या या
भ्रष्टाचाराची हंडी फोडण्यासाठी या ठिकाणी आणि सामान्य जनतेची जी पिळवणूक होती त्यासाठी या ठिकाणी हे उपोषणाला बसलेले आहे.
ए जरा खाली बसा ना. अरे मागे लोक बसले तर तुम्हाला काय अडचण आहे? खाली बसा, पलीकडे बसू शकता ना,
नगर जिल्ह्यात नव्हेच तर महाराष्ट्रात आणि कदाचित देशात पहिल्यांदा हे घडत असेल की पोलीस प्रशासनाच्या गैरकारभाराविरोधात एक निवडून दिलेला लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी पोलीस प्रशासनाचे काही ठराविक अधिकाऱ्यांच्या विरोधात या ठिकाणी त्यांच्या गैरकारभार जे त्यांच्या माध्यमातून चालायचं त्यासाठी इथं या ठिकाणी बसलेले होते.
खाली बसा ना, खाली बसा. तिकडे आहे ना चटई टाकेल का ना? तुम्हाला बोलायचं, कोणाला बोलायचं होतं? या ना इकडे, तुम्हाला बोलायचं या ना इकडे ना, बस स्टँड इकडे वऱ्या वऱ्या.
मी प्रामुख्याने नगर शहराबद्दल बोलतो. इथं ज्या वेळेस या ठिकाणी उपोषणाला बसल्यानंतर सर्वसामान्य महिला, माता भगिनी, काही ज्येष्ठ महिला सुद्धा या ठिकाणी आल्या. कशा पद्धतीने याच्यामध्ये नुसते पोलीस अधिकारी नाही, परंतु त्या पोलीस अधिकाऱ्यांच्या माध्यमातून आमदार असेल, त्यांचे कार्यकर्ते असतील, गुंड कार्यकर्ते, याच्या माध्यमातून कशा परिस्थितीमधून एक परिस्थिती निर्माण करून लोकांना अडवणूक केली जाते, पिळवणूक केली जाते, त्यांना त्रास देऊन धमकावून धमक्या देण्याचं काम या ठिकाणी केलं जातं.
हॅलो हॅलो, इथं बाजूला बसायला जागा आहे, तिथं बसून घ्या. काय ते समोरचे
निवडक अधिकारी एका ठिकाणी मी लवकरच एक सस्पेंड केलेला अधिकारी त्याच्या माध्यमातून गुटख्याचं, सिगरेटचं, मटक्याचं, I P L betting, एक सस्पेंडेड अधिकारी जो यांचा कार्यकर्ता म्हणून वावरतो याच्या माध्यमातून हे सगळं काही चालतं.
आपल्या जिल्ह्याचे नवनिर्वाचित आदरणीय निलेश लंके साहेब,
आमच्या असं कानावर आलं की गुटख्याच्या माध्यमातून या ठिकाणी या नगर शहरामध्ये प्रत्येक महिन्याला मी गॅरंटीने सांगतो आणि होशो आवाजमध्ये सांगतो की गुटख्याची तस्करी जवळजवळ साडेतीन ते चार कोटी रुपयाची या ठिकाणी या नगर शहरामध्ये याचं ट्रान्झॅक्शन चालतं आणि या माध्यमातून पंचावन्न ते साठ लाख रुपये यामधून आम्हाला काही सोर्सेसने दिलेली माहिती आहे, मी असं बोलत नाही.
जमलेले सगळे पीडित बांधव, साहेब, आपण यापूर्वी सुद्धा नगर पानपाटी रस्त्यासाठी जे आंदोलन केलं तर आमच्या वतीनं आम्ही आपल्याला पूर्ण पाठिंबा दिलेला होता. आणि आजही जे काही विविध प्रकारच्या गुन्ह्यामध्ये आपल्या दुकानदाराला जो नाहक त्रास दिला जातो, अक्षरशः साहेब एक
आणि हे ज्या वेळेस बाहेर काढायचं फोटोग्राफ सहित त्यावेळेस आम्ही बाहेर काढू.
शब्दांनी बोलून इतकी वाईट वागणूक दिली जाते.
एका
तर याच्यासाठी जो आपण आज हा निर्णय घेतलेला आहे तो आमच्यासाठी अतिशय योग्य आणि खूप चांगला निर्णय आहे.
मार्केट कमिटीमध्ये ज्याला लीजवर ज्याचं दुकान आहे त्यांनी तर फोटोग्राफ दिले सीसीटीव्हीचे की कशा पद्धतीने लोकप्रतिनिधी त्याच्या दुकानात येतात, त्याच्यामध्ये त्याचे काही गुंड कार्यकर्ते घेऊन येतात, त्याच्यामधून त्याचं दुकान कसं अडपायचं, त्याच्यावरती त्या ठिकाणी कसं
मी आमच्या सगळ्या व्यापारी बांधवाच्या वतीने आपल्यास विनंती करतो की हा निर्णय पूर्ण होईपर्यंत आपण
प्रेशर आणून त्याला दुकान विकायला लावायचं, तिथं त्याच्या दुकानाच्या वरती संडास बांधायचं काम करायचं, अशा पद्धतीचं एक चालू आहे.
इथं आपल्याबरोबर बसावं. आम्ही सुद्धा आपल्याबरोबर इथं बसणार आहोत आणि आम्हाला न्याय देण्यासाठी आपल्याजवळ सगळ्यांनी प्रत्यक्ष आपल्यावर झालेल्या अन्यायाची सगळं लेखी दिलेलं आहे आणि हे होत असताना हा अन्याय होणार नाही इथपर्यंत ठीक आहे, परंतु जो आजपर्यंत अवैध वसुली झालेली आहे त्याची सुद्धा आम्हाला भरपाई मिळावी, एवढ्याच या निमित्ताने मी आपल्याला सांगतो.
त्याच्यावर तर असं घडलं की तो त्यावेळेस त्याच्या वडिलांना घेऊन जात असताना त्याच्या मुलावर पोलीस प्रशासनाने त्याला घेऊन गेले, तुझ्यावर गुन्हा दाखल होणार आहे, तुझ्यावर ॲट्रॉसिटी होणार आहे, विनयभंग बलात्कार होणार आहे. बावीस वर्षाच्या मुलाला काय कळतं? तुम्ही अशा पद्धतीने खोटे केसेस दाखल करणे. आता निलेश लंके नावाचं एक तुफान, एक वादळ या ठिकाणी या नगर जनतेच्या दक्षिणेच्या जनतेने निवडून दिलेलं आहे.
आणि आम्ही पुन्हा एकदा आमच्या सगळ्या संघटनेच्या वतीने आपले आभार मानतो आणि यापुढे आपण असं सहकार्य आम्हाला करावं अशी अपेक्षा व्यक्त करतो.
आता यांच्या छातीत धडकी भरलेली आहे आणि सांगावं असं वाटतं की आम्हाला अभिमान वाटतो की अनेक ऑफर येऊन गेले असतील की साहेब उपोषणाला नका बसू, त्या ठिकाणी काय असेल ती सेटलमेंट करू, पण हा माणूस जशा पद्धतीने प्रचाराच्या माध्यमातून बोलला, जे बोलला ते करतोय.
पाथर्डी तालुका सराफ सुवर्णकार संघटना, हा जवाची पण सराफ सुवर्णकार संघटना ती आपल्या बरोबर आहेच आहे. बोलणार आहे का? आम्ही आपल्या बरोबर आहोतच त्या विषयात.
दादा, अ, उपोषण सकाळपासून चालू आहे, प्रशासनाने कुठली दखल वगैरे घेतली आहे, काही चर्चा झाली आहे?
आदरणीय व्यासपीठ,
काही चर्चा झालेली नाहीये आणि निलेश लंके असा ठोस त्या ठिकाणी जोपर्यंत शब्द घेत नाही, इथला शब्द नाही त्यांना पाहिजे अपेक्षित.
आपले लाडके खासदार निलेश भाऊ आणि सर्व सराफ सुवर्ण आणि पीडित सर्व आपले व्यापारी बंधू आणि सहकारी
त्या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या गृह खात्याचा जोपर्यंत शब्द येत नाही तोपर्यंत हा माणूस या ठिकाणी उपोषण मागे घेणार नाही आणि आमच्यासारखे हजारो जण यांच्या पाठीमागे आहेत.
आज निलेश भाऊनी हा जो विषय छेडला हा विषय फार पूर्वीपासून चालत असताना विषय असताना त्यांनी हा विषय छेडला, त्याच्याबद्दल मी प्रथमतः त्यांचे आभार मानतो.
कुठेतरी गुन्हेगारी वाढतीये जिल्ह्यामध्ये, कुठेतरी पोलीस प्रशासन कमी पडतं.
शंभर टक्के इथं अवैध धंदे किती आहेत तुम्ही बघा.
हा विषय छेडत असताना किती वेळा ते असं एक लक्षात आलं.
ज्या वेळेस अवैध धंदे येतात त्यावेळेस करन्सी म्हणजे नोटांचं मल्टिप्लिकेशन होतं.
माझा एक काल अधिकारी वर्गासंग बोलणं झालं, तर त्यांच्या बोलण्यातून एक विषय असा आला ते ठीक आहे, ते जरी अधिकारी वर्ग असेल सगळाच वर्ग चांगला असतो किंवा सगळाच वर्ग वाईट असतो असं नाही, तर ऐंशी टक्के लोक चांगले असतात आणि वीस टक्के लोक गैरकाम करत काम करतात.
नोटांचं ज्यावेळेस ट्रान्सपोर्टेशन होतं त्यावेळेस गुंड पाळण्याचे, गुंड निर्माण करण्याचे एक भट्टी, एक इंडस्ट्री यांनी पाळलेली आहे. आणि ही इंडस्ट्रीचा सीईओ कोण आहे, एम डी कोण आहे हे सगळ्यांना माहिती आहे. ते कुठं बसतात, कशा पद्धतीने करतात.
अहो ठीक आहे ना, आता तुम्ही तुमचं तुम्ही म्हणता तसं ऐंशी टक्के लोक चांगले आहेत आणि वीस टक्के लोक आहेत ना चुकीचे आहेत ना.
माजी खासदारांचं त्या ठिकाणी अपेक्षा होती की त्यांनी आळा घालायला पाहिजे होता, त्यांनी एस पीला त्या ठिकाणी एस पी साहेबांबरोबर आढावा बैठक घ्यायला पाहिजे होती.
अहो तुम्ही त्या वीस टक्के लोकांवर काय कारवाई केली, काय त्यांच्या सजा दिली, याच्याबद्दल काही म्हणत नाही.
परवा दिवशी आमच्या महापालिकेमध्ये किती मोठा भ्रष्टाचार आहे. आणि खरं सांगायचं म्हणजे की इथं अवैध धंद्याच्या माध्यमातूनच या नगर शहरामध्ये मर्डर केसेस झाल्या.
परंतु जर एखादा व्यापारी घ्या किंवा आपला गोरगरीब घ्या, त्यांनी जर एखादा चुकीचा गुन्हा काय करायचा प्रयत्न केला किंवा त्याच्या हातून एखादा चुकीचं काही घडलं, अहो तुम्ही त्याला इतकं काही त्रास देता की बस काय त्या गोष्टीला काही म्हणण्याचा असा अर्थ नाही.
इतर त्या ठिकाणी मुली पळवल्या जातात. मुली पळवणारं रॅकेट कोण आहे? हे मुलं त्या ठिकाणी फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये राहतात कस काय? कुणी सयाजीला राहतं, कुणी पुण्याच्या नऊ हॉटेलमध्ये राहतं, कुणी इकडं नगरच्या मोठ्या मोठ्या हॉटेलमध्ये राहतं.
निलेश भाऊ, आम्ही तुमच्या पाठीशी सदैव हजर आहे आणि आम्हाला ते अन्याय झालेला आहे आणि जे जे लोकांना त्यांनी त्रास देऊन
यांच्याकडं पंचवीस तीस लाखाच्या गाड्या आहेत. त्या गाड्या येतात कुठून?
एकंदरीत आता
यांच्या हातामध्ये अंगठे आहेत पाच पाच तोळ्याच्या, यांच्या गळ्यामध्ये.
जे पैसे उकळले ना त्याचे आमच्याकडे पुरावे सुद्धा आहेत, त्याचे सीसीटीव्ही फुटेज आहेत आणि ते नाहीच म्हणू शकणार नाही की आम्ही पैसे घेतले नाही म्हणून, तर ते वसूल करून द्यायचा तुम्ही प्रयत्न करा.
याच्यामधून काही फोटोग्राफ्स आम्ही काही दिवसामध्ये असे बाहेर काढणार आहेत की हे जे सगळे चालवतात हे गुंड, हे गुंड कुणा कुठल्या नेत्या मागं त्या ठिकाणी राहतात, यांच्या रात्री मीटिंग कुठं होतात, याची क्लोज फोटोग्राफी या ठिकाणी माझ्याकडे आहे आणि ते आम्ही वेळेवर वेळ प्रसंगी काढू.
हा कॉल डिटेल आहे, त्याचं व्हिडिओ शूटिंग आहे, सगळं काही. पण त्यांनी ते पैसे सुद्धा आम्हाला आहे ना सन्मान पूर्वक दिले पाहिजे.
आंदोलनाच्या माग अ, माध्यमातून नेमकी आपली मागणी काय असणार आहे आजच्या?
हो, त्याची शूटिंग सुद्धा आहे,
याची मागणी एकच स्पष्ट आहे. तुम्ही बघा, खोटे केसेस दाखल होणे, इथल्या महिला ज्या आहेत, महिलांनी किती तक्रारी, डोळ्यात पाणी येऊन त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं, आम्हाला कुठंच प्रतिसाद मिळत नाही, आम्हाला कुठंच दाद मिळत नाही, आम्ही जाणार कुठं, आम्ही कुणाच आहे.
शूटिंग सुद्धा आहे त्याचं. आणि ह्याचे बरं का निलेश निलेश भाऊ ह्याचे साक्षीदार आहेत आमचे हरिहर भाऊ खडसे, त्यांना सगळ्या गोष्टीची माहिती आहे. हा, फक्त आम्हाला एवढंच म्हणतो, आम्ही तुमच्या सोबत आहेत, तुम्ही आमच्यासाठी आता सेनापती म्हणून चाला, आम्ही तुमच्यासाठी आहोत.
त्याच्यामुळं त्यांना एक माहिती आहे की निलेश लंके साहेब हा एकमेव माणूस आहे जो आपल्याला न्याय द्यायचं काम करल, जो आपल्या भावना, आपले त्रास, आपली तळतळ आहे, ही तळतळ ज्याला समजणार आहे, त्याच्यामुळं त्या इथं आलेल्या आहेत.
हो, धन्यवाद.
आणि शंभर टक्के याच्यामधून त्यांच्या आतापर्यंत घडलेला जो अत्याचार असेल, त्यांची पिळवणूक असेल, त्रास द्यायचा जो काम झालेला असेल, ते सगळ्या गोष्टींचं निराकरण होणार आहे, त्यांना उत्तर मिळणार आहे.